Bhandara जिल्ह्यातील बोरगाव बुज येथे मारोतराव कावळे विद्यालय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी यांची देशभक्तीपर नारे देत गावातून रॅली काढण्यात आली. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय, ज्ञानदीप वाचनालय, मुकुंदराज स्वामी ग्रामीण बँक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मारोतराव कावळे विद्यालय बोरगाव या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण करून तिरंगा ध्वजाला मानववंदना देण्यात आली. राष्ट्रगीताचे गायन करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, तंटामुक्त समितीचे सर्व पदाधिकारी, मारोतराव कावळे विद्यालयाचे कर्मचारी, विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे सर्व कर्मचारी, विद्यार्थी, मुकुंदराज स्वामी ग्रामीण बँकचे पदाधिकारी, आजी माजी संस्थांचे पदाधिकारी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमोल खोब्रागडे, तालुका प्रतिनिधी, बोरगाव.
चालन बावनकुळेचे काय करते ते बसून?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.